नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी एक ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे, ज्या ग्रेव्हीपासून आपण अनेक भाज्या बनवू शकतो. ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. 2 कांदे, 3 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे काजू आणि थोड्याशा लसण पाकळ्या. आता चला तयार करून घेऊयात. इथे असे जाडसर असे कांदे चिरून घ्यायचे आहेत, ते बघू शकता मोठ्या मोठ्या पीसमध्ये. हे मी मोठे मोठे तुकडे करून घेणार आहे कांद्याचे. कांदे असे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेत. आता हे बघा, टोमॅटोला अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून शिजल्यानंतर त्याचे साल वेगळे होतील. तीनही टोमॅटोला असे कट पाडून घेते. इथे मी कांदे आणि टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. टोमॅटोला फक्त अशा चिरा पाडून घेतल्यात आणि कांदे चिरून घेतले. चला आता गॅसवरती पातेलं ठेवते. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आता या पाण्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो, हे मोठे मोठे चिरलेले कांदे आणि हे काजू मस्त असे टोमॅटोचे साल निघेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. याच्यावरती झाकण ठेवून मस्त असं साल वेगळे होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे कांदा टोमॅटो शिजून तयार झालेला आहे, हे बघू शकता. टोमॅटोचे साल वेगळे व्हायला आलेत, हे बघा तुम्ही दिसतच असाल. चला आता याला थंड करून साल काढून घेऊयात. इथे मी थंड झालेले टोमॅटो, काजू आणि कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. इथे कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे आणि ह्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहे. हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचं. इथे गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये 4 ते 5 पळ्या तेल टाकून घेते. इथे तेल थोडंसं जास्तच वापरायचं आहे, कारण ही ग्रेव्ही जास्त दिवस टिकू शकेल. इथे बघू शकता मी ग्रेव्हीसाठी 3-4 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे.
तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. इथे मी ग्रेव्ही रेडी करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं होतं. त्यामध्ये मी थोडीशी दालचिनी टाकून घेणार आहे आणि एक तेजपत्ता आणि थोडेसे मसाले ॲड करून घेणार आहे. इथे कांदा लसूण मसाला आपल्याला हवं तेवढा टाकू शकतो. 1 चमच लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि धने पावडर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कमी गॅसवरती मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून हे जळणार नाही. आणि या तळलेल्या मसाल्यामध्ये हे तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. ही ग्रेव्ही आता 8 ते 10 मिनिट चांगलं असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. या ग्रेव्हीपासून आपण साधारणतः 100 भाज्या बनवू शकतो. आपण आपल्याला हव्या त्या भाज्यांमध्ये वापरू शकतो. आणि ही ग्रेव्ही जर आपण अशा प्रकारे करून वापरात घेतली तर आपल्याला जास्त मसाले खायची गरज पडणार नाही. आणि या भाज्यांपासून आपण अनेक भाज्या आपल्याला आवडतील अशा कोणत्याही भाज्यांमध्ये आपण ही ग्रेव्ही टाकू शकतो. इथे ग्रेव्हीला हलवत हलवत चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून जळणार नाही. मस्त मस्त मिक्स करत करत 5-10 मिनिट शिजवून घ्यायचं. इथे मस्त असं ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अनेक भाज्यांना उपयोगी पडेल अशी ग्रेव्ही बनवून तयार आहे. चला काढून दाखवते. गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी काढून दाखवलेली आहे ग्रेव्ही. चमचमीत अशी ग्रेव्ही बनवून तयार आहे. अशी ग्रेव्ही बनवून तुम्ही अनेक भाज्या बनवून खाऊ शकता आणि हॉटेलमध्ये जायची अजिबात गरज पडणार नाही आपण अशा प्रकारे बनवून भाज्या खाल्ल्या तर. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.